नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आणि आज आपण या ठिकाणी गोवळ म्हणून एक गाव आहे, वैभव देवगड तालुका ना, देवगड तालुक्यामध्ये गोवळ गाव आहे.
देवगड.
आणि या ठिकाणी विनोद म्हेतर हे सबस्क्रायबर आहेत आपले. तर बोला.
नमस्कार, माझं नाव विनोद म्हेतर. माझं एक गाव गोवळ गावात आमचं घर आहे. हे घर आम्ही 2019 साली बांधलं चिऱ्याचं. आणि जे कन्स्ट्रक्शन डिजिटल आहे याचा जे सबस्क्रायबर मी जवळजवळ आता 3-4 वर्ष तरी आहे. राजेंद्र भाऊंचे व्हिडिओ फार छान असतात, इन्फॉर्मेटिव्ह असतात. कोकणातला स्पेशली सिंधुदुर्ग जिल्ह्यात घर कसं बांधायचं किंवा घरासंदर्भात माहिती खूप छान असते. चिऱ्याचं असून दे किंवा तुम्हाला स्लॅबचं असून दे किंवा जरी वर रुफिंगचं काम असून दे, विहिरीबद्दल पण त्यांनी खूप सारी माहिती दिली आहे. आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांनी घरं बांधलेत, तर त्यांच्याकडून मला फार चांगला अनुभव आला, म्हणून त्यांना आम्ही आता आमच्या रूफचं फॅब्रिकेशनचं काम देणार आहोत. तर तुम्ही आमचं घर पाहू शकता.
तर हे मित्रांनो 1200 स्क्वेअर फीटचं लोड बेरिंग स्लॅबचं घर आहे. आणि तुम्ही पाहता आहात या ठिकाणी चिरेबंदी हे बांधकाम आहे, आतून प्लास्टर केलेलं आहे आणि बाहेरून या चिऱ्याला कलर दिलेला आहे. जॉईंट आपण जे सिमेंटचे जॉईंट्स आहेत याला कुठलंही प्लास्टर न करता डायरेक्टली याच्यावरती हा कलर कोट केलेला आहे. जवळून तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीनं हे पूर्ण चिऱ्याचाच लुक आहे. आणि हे हा समोर उत्तराभिमुख वास्तू आहे आणि जवळपास हा 20 बाय 35 ते 37 फुटाचा हा अंगण आहे आणि पूर्ण स्लँटेड रूप या ठिकाणी समोर अंगणामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि आतमध्ये दोन बेड आहेत ना, तीन बेड, हॉल, किचन, देवघर अशा प्रकारे ही रचना आहे.
3 बेड.
आणि वरती आपण आता फॅब्रिकेशन छप्पर जे करणार आहे टेरेस, ते आपण पाहूया. पूर्ण डोंगराच्या ह्याच्या परिसरामध्ये हे वसलेलं आहे, आजूबाजूला आहे. किती तुमचा एरिया आहे?
हा 40 एकर एरिया आहे पूर्ण म्हेतर फॅमिलीचा.
हा म्हेतर फॅमिलीचा जवळजवळ 47 एकर हा परिसर आहे. या ठिकाणी आता आंब्याचा सीझन असल्यामुळं हा आंबे तुम्हाला दिसत आहेत, आंबे लागलेले आहेत, काजूची झाडं आहेत, पूर्ण असं आमराई टाईप असं वातावरण आहे. सुंदर असं लोकेशन ठिकाणी हे घर यांनी बांधलेलं आहे 4 वर्षापूर्वी.
टेरेस आहे, आता टेरेसवरती आपण निघालेलो आहोत. नुकताच आत्ता पाऊस पडल्यामुळं तुम्हाला टेरेसवरती पाणी साचलेलं दिसतंय आणि या ठिकाणी चारपाकी स्लँटेड रूफ करायचा आहे. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळं 4 ते 5 वर्षानंतर थोडासा नॅपनेसपणा येऊ शकतो स्लॅब्समध्ये, म्हणून कवर केलं जातं. तर अशा पद्धतीनं हे यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. 3 फुटाचं पॅरापेट वॉल आणि रेलिंगसाठी GIच्या पाईप्स या ठिकाणी वापरलेले आहेत. आणि उत्तराभिमुख वास्तू आहे. जवळपास 27 बाय 37 फुटाचा हा टेरेस आहे. लोकेशन तुम्ही पाहू शकता. आत्ता असं ढगाळ वातावरण असल्यामुळं सूर्यप्रकाश दिसत नाही. नुकताच आत्ता पाऊस पडल्यामुळं तुम्हाला टेरेसवरती पाणी साचलेलं दिसतंय आणि या ठिकाणी चारपाकी स्लँटेड रूफ करायचा आहे. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळं 4 ते 5 वर्षानंतर थोडासा नॅपनेसपणा येऊ शकतो स्लॅब्समध्ये, म्हणून कवर केलं जातं. तर अशा पद्धतीनं हे यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. 3 फुटाचं पॅरापेट वॉल आणि रेलिंगसाठी GIच्या पाईप्स या ठिकाणी वापरलेले आहेत. आणि उत्तराभिमुख वास्तू आहे. जवळपास 27 बाय 37 फुटाचा हा टेरेस आहे. लोकेशन तुम्ही पाहू शकता. आत्ता असं ढगाळ वातावरण असल्यामुळं सूर्यप्रकाश दिसत नाही.